रेठरे खुर्द येथील शिवार परिसरात गेल्या 2 महिन्यापासून बिबट्याचा वावर आहे. शेतकऱ्यांना तो दिवसा देखील दिसतो, रात्री देखील दिसतो. शेतकरी सध्या हवालदिल झाला आहे, त्यांच्यात भीतीचं वातावरण आहे. आपण पाहताय सध्या रेठरे परिसरातील शेतशिवाराची सध्या दृश्य पाहताय. मात्र गेल्या 2 दिवसापूर्वी केवळ 10 फुटावरून बिबट्याचं चित्रीकरण करणारे रात्रीच्या वेळी बिबट्याला न घाबरता माझ्यासोबत धाडसी शेतकरी आहेत निलेश मुसळे यांना बिबट्या दिसल्यानंतर ते जागेवरती थांबले. त्यांनी बिबट्याला कोणताही प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला नाही आहे. बिबट्यानं देखील त्यांना पाहिलं आणि तिथून बिबट्यानं धूम ठोकली आहे. मात्र धाडसाने आपल्या खिशातून मोबाईल काढून त्यांनी या बिबट्याचं चित्रीकरण केलं आणि ते सध्या माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी आता बातचीत करतोय. निलेश, नेमकी काय परिस्थिती होती, किती फुटा बिबट्या होता आणि बिबट्या पाहिल्यानंतर तुमची काय अवस्था झाली?
एक 10 फुटावर बिबट्या होता. तिथं मी काही भेलो नाही किंवा काही मी त्याच्यावर प्रतिक्रिया केली नाही. तो बिबट्या माझ्या अंगावर बी आला नाही. मी काय त्याला मारहाण किंवा काही नाही. <clears throat> तो बिबट्या पुन्हा त्यानं कधी मला अटॅक केला नाही. तो पळत गेला पुन्हा रिटर्न.
तुम्ही त्याचं चित्रीकरण कसं केलं?
एक 10 फुटावनं बॅटरी पाडली त्याच्यावर आणि एक 10 फुटावनं त्याचं चित्रीकरण केलं.
काय वन विभागाकडे तुमची मागणी आहे वन अधिकाऱ्यांच्याकडं?
काय नाही, कुणाला त्रास होणे, कुणा अटॅक होणे, त्यासने आपलं ती वेळेत त्याला आपलं वन अधिकाऱ्यांनी न्यावं ती धरून.
तर हे होते निलेश मुसळे, धाडसी शेतकरी माझ्यासोबत. त्यांनी मोठ्या धाडसानं या बिबट्याचं चित्रीकरण केलं आणि त्यांची अशी मागणी आहे की या बिबट्याचा बंदोबस्त करावा, वन विभागाने पिंजरे लावावेत आणि या बिबट्याला जेरबंद करावं, तर जे शेतकऱ्यांची वर्गात जी भीतीचं वातावरण आहे ते पूर्णपणे संपेल. असलं मुल्ला, KARAD VARTAसाठी रेठरे खुर्द शेत शिवारातून.